नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक विधवा स्त्रीची आत्मकथा पाहणार आहोत. माझं नाव सुमती. आज मी माझी कहाणी लिहिते, जी कदाचित हजारो विधवा स्त्रियांच्या मनातील वेदना, संघर्ष आणि धैर्याचं प्रतिबिंब असेल. माझं आयुष्य लग्नानंतर स्वप्नाने भरलेलं होतं, पण नियतीने जणू माझ्यासाठी वेगळाच खेळ ठरवला होता. मी एका साध्या कुटुंबात जन्मले. आईबाबांनी खूप कष्ट करून मला वाढवलं. शिकायला मला आवडायचं, पण आमच्या घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताची होती. दहावीनंतर शिक्षण थांबलं आणि माझं लग्न लवकरच झालं. माझा नवरा विनायक साधा पण खूप प्रेमळ माणूस होता. छोटंसं कुटुंब, मी, तो आणि काही दिवसांनी आमचा मुलगा. आयुष्य सुंदर चाललं होतं. लग्नाला 5 वर्ष झाली होती. एक दिवस विनायक कामावरून घरी येत असताना अपघात झाला. मी हॉस्पिटलमध्ये धावत गेले, पण डॉक्टरांनी सांगितलं, आम्ही प्रयत्न केला पण. त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं. हातातील मंगळसूत्र जणू लोखंडासारखं जड झालं. कपाळावरचं कुंकू अचानक जळजळू लागलं. पहिल्या काही दिवसात शोक, अश्रू, असह्यता होती. पण खरी कसोटी पुढे सुरू झाली. समाजाच्या नजरा बदलल्या. काहींनी सहानुभूती दिली, तर काहींनी संशयाने बघायला सुरुवात केली. विधवा असल्याने अनेक रूढी माझ्यावर लादल्या गेल्या. रंगीत कपडे घालू नकोस, सण उत्सवात सहभागी होऊ नकोस, हसू नकोस. जणू मी जिवंत असूनही मृत्यूसमान जगायला हवं होतं. विनायक गेल्यानंतर घर चालवण्याची जबाबदारी माझ्यावर आली. शिक्षण कमी असल्याने चांगली नोकरी मिळणं कठीण होतं. मी सुरुवातीला लोकांच्या घरी शिवणकाम केलं. नंतर एका छोट्या किराणा दुकानात मदतनीस म्हणून काम करू लागले. पैशाची चणचण, मुलाचं शिक्षण, घरभाडं सगळं माझ्या खांद्यावर. पण हळूहळू मी आत्मनिर्भर व्हायला लागले. जरी थोडे पैसे मिळाले तरी त्यातून मुलाला शाळेत ठेवणं, घराचा खर्च भागवणं आणि थोडा साठा करणं मी शिकलं. विधवा स्त्रीने उघडपणे मत मांडावं, हसावं किंवा कोणाशी संवाद साधावा हे काही लोकांना खटकत होतं. नातेवाईकांपैकी काहींनी दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला, पण माझ्यासाठी माझा मुलगा आणि स्वतःचं स्वाभिमानी आयुष्य हाच मार्ग होता. काही जणांनी तर माझ्या प्रामाणिकपणावरही प्रश्नचिन्ह लावले. हे सगळं सहन करताना मला समजलं, विधवापण ही केवळ पतीच्या निधनानंतरची अवस्था नसते, तर समाजाने लादलेले मानसिक कैद असते. माझा मुलगा माझी ताकद होता. त्याच्यासाठी मी कितीही कष्ट करायला तयार होते. रात्री उशिरापर्यंत शिवणकाम, दिवसात दुकानात काम, आणि घरी आल्यानंतर घरकाम हा माझा दिनक्रम झाला. पण त्याच्या चेहऱ्यावरचा हसरा भाव बघून सगळी थकवा दूर व्हायचा. त्यानेही माझं दुःख समजून घेतलं. अभ्यासात मन लावून शिकला. मला कधीच त्रास दिला नाही. काळ जसा जसा पुढे गेला तसं मला जाणवलं की मी फक्त विधवा नाही, तर एक स्वतंत्र स्त्री आहे. मी घर बांधलं, मुलाला कॉलेजला पाठवलं, थोडी बचत केली. लोकांच्या नजरेत बदलले नाही कदाचित, पण माझ्या नजरेत मी मात्र बदलले. मी रंगीत कपडे घालायला लागले, सण साजरे करायला लागले. काहींनी टोमणे मारले, पण आता मला फरक पडत नव्हता. कारण मी जाणलं होतं, जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर स्वतःसाठी जगणं. आज माझा मुलगा नोकरी करतो आणि मीही एक छोटं शिवणकाम दुकान चालवते. मी माझं आयुष्य दुःखावर मात करून उभं केलं. मी प्रत्येक विधवा स्त्रीला सांगू इच्छिते, आपण एकट्या नाही आहोत. समाजाने आखून दिलेल्या सीमांच्या बाहेरही जीवन आहे. आपली ओळख फक्त विधवाही नाही, तर योद्धाही आहे. विधवापण माझ्यासाठी शिक्षा नव्हतं, तर एक कसोटी होती. त्या कसोटीतून मी तुटून नाही पडले, तर अधिक मजबूत झाले. आज मी माझ्या चेहऱ्यावर हसू घेऊन जगते, कारण मला माहीत आहे माझं आयुष्य माझ्या हातात आहे. अशा छान छान प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.